अल्पासा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा की श्री वायाळ महाराज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची चालत असलेला हा अखंड फिरता बालकीर्तन समारोह. आजच्या या कीर्तनामध्ये वाकी खुर्द या गावची सेवा आहे. आजचे अन्नदाते सर्व गावकरी मंडळी, आजचे आयोजक व नियोजक सर्व गावकरी मंडळी व तसेच आमच्या संस्थेतील विद्यार्थी, गायनाचार्य असतील, मृदंगाचार्य असतील, तसेच कीर्तनकार असतील. मग तुम्ही मसाल महाराज, तुम्ही तुमचंच नाही घेता का? तर तसं नाही, इथे आलेल्यापैकी 9 विद्यार्थी कीर्तन करतात. प्रत्येक गावी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे कीर्तन असतात. असो, इथे जमलेले सर्व श्रोते मंडळी यांच्या चरणी नतमस्तक होतो. दादा असतील दादांच्या चरणी नतमस्तक होतो, सर्व गुरुजनांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला सुरुवात करण्यापूर्वी 5 मिनिटे घेतो. विठ्ठल विठ्ठल हो. तर सेवेला सुरुवात करण्यापूर्वी 5 मिनिटे घेण्यामागचं एकच कारण आहे. हे 5 मिनिटे खूप अमोलिक 5 मिनिटे आहे बरं का, ध्यान देऊन ऐका. आजच्या विज्ञान युगामध्ये टीव्ही चॅनल व मोबाईलमुळे मुले बिघडत चाललेले आहेत. त्यांना हिंदू धर्माविषयी काही देणे घेणं सुद्धा राहिलेलं नाही. आणि सर्वजण नाहीत पण बरेच जण आहेत. म्हणून शहाण्या बापाने आपल्या मुलांना श्रीमंत बनवण्यापेक्षा सुसंस्कारित करा, कारण श्रीमंती काही काळ टिकेल परंतु संस्कार जन्मजन्मी टिकल्याशिवाय राहणार नाही. बापाने किती पैसा कमवला परंतु मुलगा जर दारू पिणं जर निघाला तर तो सर्व संपत्ती व्यसनामध्ये घालून टाकेल. खरे नाही महाराज? आणि बापाने 1 रुपया सुद्धा कमवला नाही परंतु मुलगा जर संस्कारी जर निघाला तर नसलेली संपत्ती कमवून दाखील, एवढी ताकद संस्कारामध्ये आहे महाराज. म्हणून आपण आपल्या मुलाला श्रीमंत संस्कार द्या आणि आळंदीसारख्या ठिकाणी पाठवा. मी म्हणत नाही आमच्या संस्थेमध्ये पाठवा, कुठेही पाठवा, परंतु मुलाला चांगले ज्या ठिकाणी संस्कार मिळतील त्या ठिकाणी आपण आपल्या मुलाला पाठवलं पाहिजे. विचार विचार. परंतु आमच्या संस्थेतील सर्वच आम्ही मुलं स्वाभिमानाने सांगतो की दुसऱ्या संस्थेमध्ये मृदंग कीर्तन गायन शिकवतात, परंतु आमच्या संस्थेमध्ये मृदंग कीर्तन गायनाबरोबरच वैदिक संस्कृतीचे शिक्षण दिले जाते. जसे की योगासन, प्राणायाम, जप, ध्यान, त्राटक व ब्रह्मचर्यावरील शिक्षण आमच्या संस्थेमध्ये दिलं जातं. त्याचप्रमाणे शालेय शिक्षण पण आमच्याकडून उत्तम रीतीने करून घेतलं जातं. आई वडिलांचा आदर, गुरुजनांचा आदर करणे, त्याचप्रमाणे धर्माविषयी आमच्या संस्थेमध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवून दिलं जातं व जेवणाची उत्तम व्यवस्था आहे आमच्या संस्थेमध्ये. याबद्दल तर काय सांगावे, एका गावचा प्रसंग आहे बरं का, पण गावाचं नाव सांगत नाही. त्या गावचा प्रसंग आहे. त्या तिथे कार्यक्रम आयोजित करायचा होता, पण तिथले आयोजक म्हणाले की इतके 28 जणांचा स्वयंपाक कसा करायचा. मग ते म्हणाले प्रत्येक घरी 4-4 मुले देऊ, पण मला सांगायचं त्याला एवढंच की तुम्हाला एका दिवशी इथं 28 जणांचा स्वयंपाक करायला इतका लोड होतो. मग आमच्या आळंदीला आमच्या माई एका टायमाचे 30-40 जणांचा स्वयंपाक म्हणजे 2 टायमाचे किती झाले 80-90 जणांचा स्वयंपाक कशा करत असतील. असो, जेवणाची उत्तम व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे राहण्यासाठी प्रशस्त हॉल, आंघोळीसाठी गरम पाणी, पिण्यासाठी फिल्टर पाणी आहे.
CCTV कॅमेरे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेमध्ये चांगले संस्कार पण दिले जाते. आणि असे संस्कार आपल्या मुलावर थोडे जरी पडले तर तो जगाच्या लाजकाचा होईना आई वडिलांना सांभाळेल. कारण लोक म्हणतील ना, अरे तू महाराज आहे, तुझ्या गळ्यात माळ आहे आणि आई वडिलांची हशेल करतोस. परंतु लक्षात घ्या, मुलांना संस्कार देण्यासाठी आई वडिलांनी सुधारणे फार गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज घडले त्यामागे शहाजीराजे आणि जिजाऊ साहेबांचं फार मोठं योगदान आहे. ते काय आपल्यासारखे मोबाईल आणि टीव्ही पाहत बसत नव्हते, तर ते रामायण आणि महाभारतासारखे ग्रंथ वाचायचे आणि ते संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांना द्यायचे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले. आणि आपण काय करतो, आपण मोबाईल बघतो, टीव्ही बघतो, मग आपले मुलं सुद्धा तेच करतात. आपले मुलं सुद्धा मोबाईल आणि टीव्ही बघतात. लक्षात घ्या, आई वडील जर सुधारले तर मुले आपोआप सुधारतील. म्हणून आपणच पहिले जर मोबाईल आणि टीव्ही जर बघत जर बसलो तर मुले सुद्धा मोबाईल आणि टीव्हीच बघणार. आई वडिलांनी जर माळ जर हातात माळ जर घेऊन जप करत जर बसले तर मुले सुद्धा हातात माळ घेऊन आणि काय करतील, जप करतील. मुले सांगून शिकत नसतात तर मुले पाहून शिकत असतात. म्हणून मुलांना संस्कार देण्यासाठी आई वडिलांचा खूप मोठा वाटा आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि आमच्या सप्त्याचा पण हाच उद्देश आहे. गावातील थोडे जरी काही जर मुले सुधारले तर आम्ही आमच्या कार्यक्रमाचे सार्थक झाले असे समजू. त्यांनी आईवडिलांचा आदर करावा, त्यांना हिंदू धर्माविषयी आदर असावा, त्यांनी मोबाईल आणि टीव्ही पासून दूर राहावे. कारण मोबाईलमुळे जी हानी होती ती फक्त आम्हालाच माहिती आहे. आम्ही पण गावाकडं त्याच हानीमधून आलेलो आहे. आम्ही पण गावाकडे मोबाईल बघायचो, पण आता आळंदीला जाऊन इतके सुंदर संस्कार लागले, इतके सुंदर संस्कार लागले की आम्हाला मोबाईल नकोसा वाटतो. हे जे परिवर्तन आहे महाराज हे कशामुळे आहे? हे या संस्थेमुळे आहे आणि या संस्कारामुळे आहे. म्हणून संस्कार महत्वाचे आहे. हा मृदंग कीर्तन गायन तर प्रत्येक ठिकाणी शिकवतात, परंतु हे जे संस्कार आहे, ब्रह्मचर्य हे जे मूळ आहे, आमच्या संस्थेमध्ये आम्हाला विशेष रूपाने दिलं जातं. म्हणून गावातील मुलांना माझं एकच सांगणं आहे बरं का, ध्यान देऊन ऐका. गावातील मुलांना माझं एकच सांगणं आहे की त्यांनी आईवडिलांचा आदर करावा, हिंदू संस्कृतीविषयी आदर ठेवा आणि मोबाईल पासून दूर राहा. कारण एका संतांनी तर असं सांगितलेलं आहे की मोबाईलचा दुरुपयोग करणे म्हणजे बाई ठेवल्यासारखं असतं. मग बघा किती पाप आहे. मग आपण मोबाईल मुलांना द्यायला पाहिजे का? तर नाही. मग दुरुपयोग काय करतात मुले, त्याच्यामध्ये काहीतरी वाईट वाईट बघतात. म्हणून आपण मोबाईलचा गैरवापर केला नाही पाहिजे. मोबाईलचा गैरवापर केला जर नाही तर तुम्ही चांगलेच आहात. मोबाईलचा गैरवापर केल्यामुळे सगळे असे शक्तीहीन झालेले आहे. लक्षात घ्या, आपल्याला आपला भारत देश महान बनवायचा आहे. भारत के नौजवानो, भारत को दिव्य बनाना, तुम्हें प्रेम करे जग सारा, तुम ऐसे बन दिखलाना. हो, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेमध्ये मोबाईलमुळे जे यौवन पथभ्रष्ट होत चाललेले त्यांना अमृत म्हणजे ब्रह्मचर्यावरील मार्गदर्शन दिले जाते. त्यामुळे यौवन सुरक्षा होते व सात्विकता वाढते आणि मन शांत राहते.
मला सांगायचं एवढंच की मोबाईल एक षडयंत्र आहे. पाश्चात्य कल्चरचे जे विदेशी लोक आहेत त्यांनी ते पहिले आपल्या भारत देशाला हरवायचे. कारण का तर त्यांच्याकडे सैन्यबळ जास्त होतं, त्यांच्याकडे शस्त्रास्त्रांचा साठा जास्त होता, म्हणून आपला भारत देश हरायचा. परंतु आताच्या काळी काय झालं माहिती का, आपल्या भारत देशाकडे सर्व गोष्टी उपलब्ध झालेल्या आहे. आपल्या भारत देशाकडे शस्त्रास्त्रांचा साठा जास्त आहे, आपल्या भारत देशाकडे सैन्यबळ जास्त आहे, म्हणून आपला भारत देश हरणे शक्य नाही. म्हणून त्या विदेशातल्या लोकांनी काय केलं, मोबाईल रूपी शस्त्र आपल्या भारतामध्ये पाठवलं आणि त्या मोबाईल रूपी शस्त्रामध्ये युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम हे जे काही ॲप्स काढलेत ना महाराज, त्या ॲप्समुळे ते आपले पतंग करायला लागले. लक्षात घ्या, आपण हारत आहोत, आपण त्या मोबाईल सारख्या षडयंत्राला बळी पडत आहोत. म्हणून प्रत्येक हिंदूची जबाबदारी आहे आपल्या धर्माचे रक्षण करणे आणि मुलांना संस्कार देणे. म्हणून असे संस्कारासाठी आमच्या संस्थेतील मुलांना असे संस्कार देण्यासाठी दादा आम्हाला दिवस दिवसभर बसून संस्कार देतात, शिकवतात आणि तयार करतात. त्यांचा अमूल्य वेळ आम्हाला देतात. का तर धर्मासाठी. आमच्या मुळे कुठे कार्यक्रमाला सुद्धा जात नाही, कारण दादा नेहमी सांगत असतात की मी एकट्याने कीर्तन केल्यापेक्षा तुम्हाला जर शिकवले तर हजारो कीर्तनकार तयार होतील. आणि खरंच बरं का महाराज, लक्षात घ्या. आमच्या आळंदीच्या आमच्या संस्थेतील 2009 पासून जे विद्यार्थी आहेत त्यामधील एक विद्यार्थी बघा, ते पुंडलिक महाराज जाधव, ते जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये अध्यापक म्हणून त्यांचे संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहे. ते दादाकडे 9 वर्ष होते. त्याचप्रमाणे आमचे ओम महाराज अटकळ असतील, आमचे श्रीराम महाराज काळे असतील, कृष्ण महाराज वाघ, वैजनाथ महाराज वाडेकर, अनिल महाराज उबाळे, सदानंद महाराज उबाळे. आता वेळेअभावी सर्वांचे नाव घेऊ शकत नाही, परंतु इतक्या जणांमधील 4 जणांची संस्था आळंदीमध्ये आहे आणि बाकीचे कीर्तन आणि प्रवचनाद्वारे धर्माचा प्रचार प्रसार करत आहेत. परंतु काही जण म्हणतात महाराज कीर्तन आणि प्रवचन जर शिकायचं जर असलं तर मोबाईलवर पण कीर्तन शिकता येतं. मग मला सांगा मोबाईलवर तुम्ही, बरं महाराज तुम्ही सांगा, दररोज मोबाईलवर कीर्तन ऐकता ना तुम्ही? मोबाईलवर दररोज कीर्तन ऐकता ना? मग आता तुम्ही मोबाईल दररोज कीर्तन ऐकता तर मग आतापर्यंत तुम्ही कीर्तन का केलं नाही? दररोज ऐकता म्हणल्यावर आता तुम्ही कीर्तन करायला पाहिजे होतं. म्हणजे शास्त्राने का खोटं सांगितलं असतं का की भावाशिवाय देव नाही, गुरुशिवाय ज्ञान नाही. ज्ञानोबाराय पण आपल्या हरिपाठामध्ये सांगतात, भावे विना देव न कळे निसंदेह, गुरुविना अनुभव कैसा कळे. शास्त्र सांगते गुरुविना ज्ञान न उपजे, गुरुविना मिटे न भेद, गुरुविना संशय ना मिटे, जय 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 गुरुदेव. म्हणून आपल्याला जर कोणतीही गोष्ट शिकायची असली, समजा शाळेचं शिक्षण जर आपल्याला जर शिकायचं असलं तर आपल्याला मुलगा कुठं पाठवावा लागतो? शाळेमध्ये पाठवावं लागतो, तेव्हा त्याला कुठेतरी शाळेचं नाव ज्ञान येतं. तसंच मृदंग कीर्तन गायन जर शिकायचं जर असलं तर आपल्याला आपल्या आपल्याला जर मृदंग कीर्तन गायन जर आपल्या मुलांना जर शिकवायचं जर असलं तर आपण आळंदीसारख्या ठिकाणी आपल्या मुलाला पाठवू. कारण आळंदी साक्षात ज्ञानोबाराय बसलेले आहे. त्यांच्या नामोच्चाराने, त्यांच्या दर्शनाने, त्यांच्या सेवेने ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता देव ज्ञान देतो किंवा ज्ञानदेव देतो.
काय सांगा महाराज आळंदीचा महिमा. तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. ज्ञानोबारायांच्या पादस्पर्शाने पुनीत झालेली ती आळंदी, त्या तेथील तृण आणि पाषाण ती देव आहे. असा आळंदीचा महिमा आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भाग्य आता उजळले भाग्य आता.
अवघी चिंता अवघी चिंता
संत दर्शनी आला. संत दर्शनी
उजळले भाग्य अवघी चिंता वारली, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. तुकाराम महाराज म्हणतात की माझी आता सर्व चिंता नाहीशी झाली, माझी आता सर्व चिंता नष्ट झाली. कीर्तनामध्ये विषय असो का नसो, परंतु आमच्या संस्थेतील सर्व विद्यार्थी जेवढे कीर्तनकार आहे ते सर्वच जण गायीविषयी, आईविषयी, धर्माविषयी आणि तुळशीविषयी नेहमी सांगत असतात. बघा, तुळशीचा एवढा मान आहे, तुकाराम महाराज पण म्हणतात, दयाचे द्वारी तुळशी वृंदावन नव्हे ते स्मशान गृह जाण. तुकाराम महाराज म्हणतात की ज्याच्या अंगणामध्ये तुळशीचं वृंदावन नाही ते घर नव्हे तर ते स्मशान आहे. म्हणून आपण काय आपल्या अंगणामध्ये तुळस ठेवली पाहिजे आणि ज्याच्या अंगणामध्ये तुळशीचं वृंदावन आहे ते घर ते घरच आहे.
म्हणून आपण आपल्या अंगणामध्ये तुळशीचं वृंदावन ठेवलं पाहिजे. आणि एखादा समजा मेलेला माणूस असला आणि ते मेलेला माणसं सरणावर समजा आपण तुळशी जर समजा काष्ट जर ठेवले तर त्याची सद्गती होती, तो सर्व पापाने नष्ट होऊन तो विष्णू लोकांमध्ये जातो. आणि लक्षात घ्या, मेलेल्या माणसं जर सरणावर ठेवून जर तुळशीचे जे काष्ट असतात ते काष्ट जर समजा मेलेल्या माणसाच्या जर सरणावर जर आपण जर ठेवले तर त्याची सद्गती होते. मग आपण जर जिवंतपणे तुळशी जर माळ जर घातली तर आपण कुठल्या कुठे जाऊ शकतो. म्हणून आपण जिवंतपणे तुळशीची माळ घातली पाहिजे, सर्वांनी तुळशीची माळ घातली पाहिजे. आणि आपल्या घराच्या दक्षिण दिशेला तुळशीचे रोप कधी लावू नका, कारण दक्षिण दिशेला जर तुळशीचे रोप जर लावले तर आपल्याला यमाच्या यातना भोगणं लागत असतात. आणि आपण जर आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात जर समजा तुळशीचे रोपण जर केले तर आपल्या घरामध्ये बरकत राहते. आणि त्याचप्रमाणे आपण दररोज तुळशीला पाणी सुद्धा घातले पाहिजे. रोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावला पाहिजे, म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी राहते. असा तुळशीचा महिमा आहे. आणि तुळशी सोमवती अमावस्येला जर समजा आपण तुळशीला 108 जर परिक्रमा जर घातल्या तर आपली जी सर्व सात जन्माची दरिद्रता असते ती सर्व सात जन्माची दरिद्रता नष्ट होती आणि आपल्याला पुण्याची प्राप्ती होती. व आपण जर समजा दररोज सकाळी उठून जर समजा तुळशीचा रस जर पिला किंवा तुळशी जर पाणी जर खाल्ले तर आपले 800 प्रकारचे रोग बरे होते असे सांगितलेलं आहे. हे मी काही मनाचं सांगितलं बरं काय, सर्व शास्त्रामध्ये आलेलं आहे. असा तुळशीचा महिमा आहे. आणि धर्माचा बघा, धर्मरक्षा कारणे साधू होता ती अवतरणे, म्हणजे धर्माच्या रक्षणासाठी साधू हे अवतरण होत असतात. त्याचप्रमाणे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, म्हणजे धर्माच्या पालनासाठी जे पाखंड आहे, जे पाखंड लोक आहे त्याचे आपण काय केले पाहिजे, खंडन केले पाहिजे आणि धर्माचे रक्षण केले पाहिजे. म्हणजे काय होतं, धर्म रक्षती रक्षित, म्हणजे आपण जर समजा धर्माचे जर रक्षण जर केले तर धर्म आपलं रक्षण करत असतो. छत्रपती संभाजी महाराज 40 दिवस इतका त्रास सहन केला महाराज, संपूर्ण शरीराचा त्याग केला, परंतु धर्माचा त्याग त्यांनी कधी नाही केला. यालाच म्हणतात धर्माप्रती एक निष्ठता, धर्माचं रक्षण. आताच्या काळी तिघावर जास्त संकट आहे, आईवर, धर्मावर आणि गाईवर. आईला वृद्धाश्रमामध्ये पाठवतात, गाईला कत्तलखान्यामध्ये पाठवतात आणि धर्माचे तर फार वाटोळच झालेले आहे. ऐसे कलियुगामुळे झाले धर्माचे वाटोळे. आणि विधर्मी लोक आपल्याच देशात येतात, आपल्याच मातीत राहतात, आपल्याच अन्न खातात आणि आपल्याशीच गद्दारी करतात. परंतु त्यांना माहिती नाही की जे हिंदू धर्माची माती करण्यात आलेले आहे त्यांची एक दिवस स्वतःच माती होती, आणि जे हिंदू धर्म नष्ट करण्यासाठी आलेले आहे ते एक दिवस स्वतःच नष्ट होतात. कारण हा हिंदू धर्म आहे, हा हिंदू धर्म अनादी काळापासून आहे. ह्या हिंदू धर्मामध्ये प्रभू रामचंद्र, कृष्ण, त्याचप्रमाणे अनेक संतांनी, साधू संतांनी अवतार घेतलेला आहे. हा धर्म अनादी काळापासून आहे. परंतु दुसऱ्या धर्मामध्ये काय होतं, कधी त्यांचे धर्मगुरू येतात तेव्हा त्यांच्या धर्माची स्थापना होते. आणि लक्षात घ्या, ज्याची सुरुवात आहे त्याचा शेवट हा ठरलेलाच आहे. परंतु आपला हिंदू धर्म असा आहे की हा सिद्धांत आहे बरं का. आपला हिंदू धर्म असा आहे की आपला हिंदू धर्म अनादी काळापासून असल्यामुळे सर्व देवदेवता याच्यामध्ये अवतरण झाल्यामुळे हा याचा अंत कधी संभवत नाही. व एकदा काय झालं, स्वामी विवेकानंदाला एका विधर्माने प्रश्न केला, स्वामीजी तुम्ही म्हणता सर्व धर्म सम आहे, सर्व धर्म जर सम असतील तर तुम्ही आमच्या धर्मामध्ये काय येत नाही? तेव्हा स्वामीजींनी फार असं छान उत्तर दिलं बरं. तेव्हा स्वामीजी म्हणतात की सर्व धर्म जर सम जर असले तर आम्ही आमच्याच जर धर्मात राहिलो तर काय बिघडतं? सर्व धर्म सम आहे, मग आम्ही आमच्याच त्या धर्मात जर राहिलो तर काय बिघडतं? म्हणून विदेशी लोक काय करतात, द्विधर्मीचे लोक असतात ते काय करतात की पैशाची हवा आपल्याला दाखवून धर्म परिवर्तन करतात. परंतु त्यांना माहिती नाही की स्वधर्म निधनम श्रेय परधर्मो भयावह, की स्वतःचा धर्म किती जरी कष्टदायी वाटला परंतु तो कल्याणकारी असतो, आणि दुसऱ्याचा धर्म वरून वरून किती जरी चांगला वाटला परंतु ते कधी दुःख देऊन हे सांगता येत नसतं महाराज. म्हणून आपण आपल्या हिंदू धर्माविषयी आपल्याला आदर ठेवा. आणि ज्या ज्या ठिकाणी हिंदू धर्मावर संकट येतं त्या त्या ठिकाणी भगवंत अवतरण घेत असतात. द्वैताचे कुळे नाशी, साधूचा मानू घेऊशी, धर्माशी नीतीशी शेषभरी. म्हणजे ज्या ठिकाणी द्वैतांच्या कुळाचा नाश करतो भगवंत अवतरण घेऊन व साधूंचा गेलेला मान पुन्हा प्रस्थापित करतो आणि धर्माची आणि नीतीशी सांगड घालतो, असा आपला हिंदू धर्म आहे. आणि अशा हिंदू धर्मासाठी भगवंत स्वतः अवतरण घेत असतात. म्हणून आपण आपल्या हिंदू धर्माविषयी आदर ठेवा आणि हिंदू धर्माचं रक्षण करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो. आणि आईविषयी तर काय सांगू महाराज, काही काही लोक नुसते म्हणतात की
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार.
जीवना आकार.
मग आई गेल्याच्या नंतर मग मुलगा म्हणत असतो, कशाला गेली.
गेली आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. 9 महिने 9 दिवसाची वारी तू केली, संकट पदरा आले असता पदरा बांधून गेली. संकट कितीही आले असता पदरा बांधून गेली. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागेल तुझ्या बाळाला.
मग आई गेल्याच्या नंतर मग आई पण स्वर्गातून म्हणत असते.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले रे. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले रे. मेल्यावरती रोप कशाला, उगीच ताण नको देऊ मोठ्याला, उगीच ताण नको देऊ मोठ्याला. नको देखावा दाऊ जगाला, वळला नाही कधी रुपया दुधाला, वळला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले रे. मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले रे. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले रे. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले
म्हणजे आताच्या काळामध्ये आईवडिलांची अशी आलाय महाराज की आईवडिलांना वृद्धाश्रममध्ये पाठवतात. बघा, शास्त्रामध्ये आईवडिलांचं इतकं महत्व आलेलं आहे. माता च कमला देवी पिता देवो जनार्दन किंवा सर्व तीर्थमयी माता सर्व देवो मयो पिता. म्हणजे शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की म्हणजे आपण जर आईला जर प्रदक्षिणा केली तर सर्व पृथ्वी प्रदक्षिणाचं फळ आहे. आपण जर आपल्या वडिलांना जर प्रदक्षिणा जर केली तर सर्व देवी देवतांना प्रदक्षिणा केल्याचं पुण्य आहे. ज्ञानोबा पण म्हणतात की सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे. पुन्हा जगाचा बाप उठल्या बरोबर काय करत असेल तर जगाचा बाप उठल्याबरोबर प्रातकाल उठके रघुनाथा माता पिता गुरु नावही माता. म्हणजे जगाचा बाप उठल्याबरोबर आईवडिलांचं दर्शन घेतो. असा आईवडिलांचा महिमा आहे महाराज. म्हणून आपण आईवडिलांचं दररोज दर्शन केलं पाहिजे, आपण आईवडिलांची सेवा केली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आणि गाईचं काय, आपण गाईला कत्तलखान्यामध्ये पाठवतो. विष्णू धर्मोत्तर पुराणमध्ये आलेले की गाई सर्व विश्वाची माता आहे. आणि महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये आलेले आहे की सर्व प्राण्यांची आई म्हणजे कोण असेल तर गाय आहे. आणि त्या गायीला आपण कत्तलखान्यामध्ये पाठवतो. बघा, गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास आहे. म्हणजे गायीच्या डोळ्यामध्ये चंद्र आणि सूर्य, गायीच्या खुरीमध्ये नागदेवता, गायीच्या शेपटीमध्ये हनुमानजी, गायीच्या गोमूत्रामध्ये सर्व तीर्थ आणि गंगाजी, गायीच्या दुधामध्ये अमृत, गायीच्या शेणामध्ये लक्ष्मी माता आणि गायीच्या सर्व शरीरामध्ये 33 कोटी देवदेवतांचा वास आहे. अशा गायीला आपण कत्तलखान्यामध्ये पाठवतो आणि ते लोक तिला कापते. म्हणजे गायीला कापले म्हणजे काय करते ते, गायीच्या शरीरामध्ये देवांचा वास आहे म्हणजे कोणाला कापते ते, देवाला कापते. मग देवाला कापल्यानंतर किती पाप लागत असेल लक्षात घ्या. जे कत्तलखान्यामध्ये जे गाई कापते त्यापेक्षा दुप्पट पाप कोणाला लागत असेल तर जे गाई त्या लोकांना विकते त्याला दुप्पट पाप लागतं. म्हणून आपण गायीची सेवा केली पाहिजे. गायीच्या चारी पायामध्ये चार पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. आणि पुरुषार्थ कोणाला प्राप्त होतात तर जे दररोज गायीची सेवा करतात त्यांना पुरुषार्थ प्राप्त होतात. आणि लक्षात घ्या, आपण जर समजा एखाद्या वेळेस कोणत्याही कामातून समजा पैसा कमवून जर असला, शेतकऱ्यांनी शेतीतून समजा एखाद्या वेळेस एखाद्या शिक्षकाने शिक्षकाची जी पगार असते तिथून समजा पैसा कमवून जर आणला तर तो कोणाच्या हातामध्ये दिला पाहिजे, आपल्या घरातल्या एखाद्या स्त्रीच्या हातामध्ये दिले पाहिजे. म्हणजे ती स्त्री कोणती असो, पत्नी असो, आई असो किंवा आपली मुलगी असो किंवा बहीण असो, पण ती स्त्री अशी असली पाहिजे की ती दररोज गाईची शेण काढते, त्या स्त्रीच्या हातामध्ये आपण पैसे दिला पाहिजे. म्हणजे आपल्या घरामध्ये काय राहते, बरकत राहते. पुन्हा त्याप्रमाणे गाईच्या गाईच्या दुधामध्ये अमृत आहे. गाईचं दूध हे पृथ्वीवर अमृत मानलं जातं. एकदा अकबराने बिरबलाला प्रश्न विचारला की सर्वात पवित्र दूध कोणाचं आहे? तेव्हा बिरबल म्हणाला म्हशीचं. बिरबल म्हणाला म्हशीचं. तेव्हा अकबर म्हणाला की मला वाटलं तू गाईचं म्हणशील. तेव्हा बिरबल म्हणतात की गाईचं दूध हे तर पवित्र आहेच, परंतु ते पृथ्वीवरचं अमृत आहे. म्हणजे गाईचं दूध हे पवित्र असतं. पण कोणत्या गाईचं दूध? आपल्या गावरान गाईचं, जर्शा गाईचं नाही बरं का. जर्शा गाईचं दूध हे, जर्शा गाईचं दूध पिल्याने अनेक प्रकारचे काय होतात, रोग होतात. आणि जर्शा गाय, गावरान गायला जो खांदा असतो तो जर्शा गायला नसतो. जर्शी गाय अशी सपाट असते. म्हणजे गावरान गायला जो खांदा असतो त्या गावरान गायच्या खांद्यामध्ये सूर्यकेतू नाडी असते आणि त्या सूर्यकेतू नाडीमुळे ते सूर्याचा प्रकाश खेचून घेते आणि खेचून घेतल्यामुळे काय ते दूध पवित्र होतं आणि त्या दुधामध्ये पिवळसर पिवळसर पिवळा पिवळा असा काय येतो, रंग येतो. म्हणजे गाईचं कोणतं दूध पवित्र आहे? गावरान गाईचं, जर्शा गाईचं नाही. जर्शा गाईचं दूध आपण जर दूध जर पिलं तर आपल्याला अनेक प्रकारचे रोग होतात, जसे की कॅन्सर, बीपी, हार्ट अटॅक, जे अनेक प्रकारचे रोग होतात ते कशामुळे होते? जर्शा गाईच्या दुधामुळे. आणि ती जर्शी गाय म्हणजे कलियुगातील पुतना आहे, विष पाजू घालणारी काय आहे? पुतना आहे. म्हणून आपण गावरान गाईचं दररोज काय केलं पाहिजे? दूध पिलं पाहिजे. असा गाईचा महिमा आहे. आपण जर गाईची जर सेवा केली तर आपल्याला अनेक प्रकारचे लाभ प्राप्त होतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारे मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. जे चुकले असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आणि जे काय बरोबर असेल ते दादांचे आणि सर्व गुरुवर्यांचे आहे. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करतो, दादांच्या चरणी अर्पण करतो, तुम्हा सर्व श्रोते मंडळींच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
आज.